नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये कर्क या राशीचे जानेवारी दोन हजार सव्वीस अर्थात दोन हजार सव्वीस या इंग्रजी वर्षातील पहिल्या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगवेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया कर्क या राशीला जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कशा प्रकारची फले मिळतील. ग्रहांचा राजा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारा या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा नवीन संधी निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. अर्थात ज्या ज्या कर्क राशी व्यक्ती नोकरीच्या शोधात आहेत त्या व्यक्तींना हमखास नोकरी लागण्याचे योग दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या दोन हजार सव्वीस या वर्षाच्या पहिल्या महिन्यामध्ये येणार आहेत. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने आपल्या शत्रूवर विजय मिळेल. तसेच कर्क राशी व्यक्तींना दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सरकारी कामामध्ये यश निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा यश संपादन करण्यासाठी या सूर्याचे भ्रमण दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारे राहील. तसेच दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये वरिष्ठांचे सहकार्य राहील. तसेच दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारा हा महिना राहील. तसेच दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारा हा महिना राहणार आहे. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सूर्याचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे कर्क राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा हा महिना दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच कर्क राशी व्यक्तींना आरोग्याची साथ सुद्धा दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत चांगली राहील. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा सप्तमस्थ सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आपल्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव वाढवणार राहील. तसेच हा सप्तमस्थ सूर्यग्रह दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर कर्क राशी व्यक्तींना व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा राहणार आहे. हा सप्तमस्थ सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना स्वतंत्र व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा राहणार आहे. तसेच हा सप्तमस्थ सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना आपल्या जोडीदाराच्या आरोग्याबाबत थोड्याफार प्रमाणात चिंता निर्माण करणारा राहणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा ताणतणाव वाढवणारा हा सप्तमस्थ सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर या सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जीवनात तसेच कौटुंबिक जीवनात खर्च वाढवणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत कर्क राशी व्यक्तींच्या मंगळ ग्रह षष्ठ स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत या मंगळ ग्रहाचे भ्रमणसुद्धा कर्क राशी व्यक्तींना सरकारी कामात यश निर्माण करणारे आहे. तसेच कर्क राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढवणारे आहे. तसेच कर्क राशी व्यक्तींचे धाडस वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच आपल्या भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे सहाव्या स्थानातील मंगळाचे भ्रमणसुद्धा कर्क राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे सहाव्या स्थानातील मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ निर्माण करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत कर्क राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे राहील. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायात सुद्धा नवीन संधी निर्माण करणारा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत राहणार आहे. अर्थात सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत मदत करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत राहील. तसेच नोकरी व्यवसायात प्रमोशन घडवून आणणारा हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत राहील. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर मात्र हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा सप्तमस्थ मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना वैवाहिक जीवनात ताणतणाव वाढवणार राहील. तसेच आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर राहील. तसेच कर्क राशी व्यक्तींना हा सप्तमस्थ मंगळ ग्रह भागीदारीतील व्यवसायामध्ये आपल्या भागीदाराशी सुद्धा मतभेद निर्माण करणारा हा मंगळ ग्रह दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये राहील. तसेच हा सप्तमस्थ मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना चिडचिड वाढवणारा राहणार आहे. तसेच कर्क राशी व्यक्तींना उष्णतेचे विकार निर्माण करणारा सुद्धा हा मंगळ ग्रह दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर राहणार आहे. तसेच हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींचा क्रोध वाढवणारा सुद्धा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच कर्क राशी व्यक्तींना गुरुग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये सुद्धा अनुकूल परिणाम देणारे नसल्यामुळे, अर्थात बाराव्या स्थानातून होणार असल्यामुळे कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच कर्क राशी व्यक्तींना बाराव्या स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये विदेशी भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारे राहील. तसेच या महिन्यामध्ये हे गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात हे बाराव्या स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना या महिन्याच्या पूर्वार्धात दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. तसेच स्पर्धा परीक्षेत सुद्धा यश निर्माण करणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत कर्क राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींना शनिग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये सुद्धा कर्क राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातूनच होणार आहे. अर्थात हा भाग्यस्थ शनिग्रह कर्क राशी व्यक्तींना या महिन्याच्या पूर्वार्धात आपल्या कष्टाला पराक्रमाला यश निर्माण करणारा राहणार आहे. तसेच राहुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सुद्धा अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा अष्टमस्थ राहुग्रह थोड्या प्रमाणात कर्क राशी व्यक्तींना अचानक एखादे संकट निर्माण करणार सुद्धा या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये राहणार आहे. परंतु या महिन्यामध्ये सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारे असल्यामुळे कर्क राशी व्यक्ती नक्कीच या संकटातून या महिन्यामध्ये मार्ग काढतील. अर्थात या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याचा पूर्वार्ध कर्क राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहील व या महिन्याचा उत्तरार्ध कर्क राशी व्यक्तींना मध्यम शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी दिनांक दोन, तीन, अकरा, बारा, एकवीस, बावीस व तीस, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस कर्क राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी कर्क राशी व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नाही. त्यामुळे या दिवशी कर्क राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दिवशी कर्क राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना शुभ व अनुकूल परिणाम देणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.